आपण बघू शकता नंदी यायला सुरुवात झालेली आहे. हो थांबा एक मिनिट. हो एक मिनिट. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. भाग्येश केमसे, मुळशे.
कुठनं आलाय? मुळशी. पुन्हा आणले आज?
थैमानला घेऊन आलो.
थैमान. मित्रांनो थैमान अं, भूरकवडीच्या मैदानात दाखल झाला आहे. आज कोणावर कसं काय नियोजन आहे?
लक्ष बरोबर.
लक्ष कुठला?
चांदखेडकरांचं.
बरं मित्रांनो बघू शकता थैमान आलाय. आज ड्रायव्हर कोण असणार आहे?
गोळी ड्रायव्हर.
गोळी ड्रायव्हर मुळशीवाला. तर मित्रांनो मुळशीकरांचा थैमान सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. अं, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
तर मित्रांनो चला पटपट लायला आहे मित्रांनो. अं, खऱ्या अर्थानं बकासूर आला का? अजून तर नाही आला. बकासूर नाही आला. घेऊ घेऊ शंभर टक्के. ह्याच काय हो तुमचं तिकडं आणला का त्याला?
देवा. हा, तिकडे आणला त्याने.
होय का? हो मित्रांनो देवा पण आहे मित्रांनो. आज कोणा पाहिजे देवा?
लाल बादशाह.
लाल बादशाह. मित्रांनो कुठला नंदी तू?
देवगणचा.
नाही नाही तो
तो आपल्या मल्हार फलटणचा.
फलटणचा आहे का? तर मित्रांनो आपण बघू शकता. हम्म, आणि आपल्या सर्वांचा लाडका आवडता नंदी लखन, डबल हिंद केसरी लखन सुद्धा या मैदानात दाखल झाला मित्रांनो. लखन मित्रांनो आला लखन. लखन प्रेमी चला या लाईव्ह चला लखन प्रेमी. हा नाही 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 बसलाय. तर मित्रांनो चला पटपट लायला आहे मित्रांनो. हा.
रे उळी
चौकात बघा आता इथं जनावर मारला हो दगडी खाली.
कुठलं जनावर मारलं?
साप. साप होता.
साप हा.
मित्रांनो, लखन सुद्धा आलाय मित्र मित्रांनो. काय नाव आहे तो?
लक्ष लक्ष.
कुठलं?
चांदखेड मुळशी.
मुळशी. मित्रांनो, मुळशीवरून अं, चामखेड ना?
हम्म.
अं, लक्ष आला मित्रांनो. आपण बघू शकता, अं, बारा तारखेला मथुर असेल मित्रांनो शंभर टक्के. अजून नंदी कोणता आलाय बघूया चला. हा, लखन लखन. तर पक्ष अष्ट्याहत्तर अष्ट्याहत्तर बघू सांगतो तुम्हाला. Milkha Sheth fan club. Good morning, good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बारा तारखेला मथुर मित्रांनो, बरोबर शंभर टक्के. लायलाय मित्रांनो, चला पटपट. नाना तेजा आहे, लखन आला तिकडे लखन. अं, मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण बघू शकता, अं, लखन सुद्धा आलाय. सर्जना आला सर्जना. Good morning Aamir, good morning सगळ्यांना. आमिर एनपुरे, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला लाईक करा मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक करा पटपट. चला, गुड मॉर्निंग सौरभ भांडलकर. चला पटपट लायलाय मित्रांनो. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर मित्रांनो, सगळ्यांना आपला लाडका लखन सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झाला. संजय चव्हाण हाय. बकासूर आला की शंभर टक्के दाखवू मित्रांनो आपण. तर मित्रांनो, अं, लखनच्या दावणीतलाच हा खोंड आहे. ह्याचं नाव काय आहे? छोटा लखन. मित्रांनो, छोटा लखन पण दाखल झालाय. मोठा लखन हा आला ना. तर मित्रांनो, बघू शकता आपण. थांबा, फोन चालू आहे का? थांबा. तर मित्रांनो, लखन अं, दशम आपला डबल हिंदकेसरी लखन सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. आपण बघू शकता. अं, लखन येतोय बाहेर. अजूनही नंदी आहेत, बघू शकता आपण. चला पटपट लायलाय मित्रांनो, चला पटपट लायलाय. तर अं,
बोल ना. बर बर ठीक.
तर मित्रांनो, आपला डबल हिंदकेसरी लखन सुद्धा या मैदानात दाखल झाला आहे, आपण बघू शकता. आणि छोटा लखन तो पण दा मैदानात दाखल झालाय. थांबा एक मिनिट फक्त.
लखन आहे त्यांचा त्याच्याबरोबर आहे.
अं, छोट्या लखनबद्दल काय सांगाल?
छोटा लखन हे बघा पळतो बच्चे अजून त्याचे चालू आहे तालीम चालू आहे त्याची.
बरं, तो आदत आहे का?
आता ते हो असणार.
मग आदतला तो असणार शंभर टक्के पेडगावला.
हो.
अं, कसं वाटतं एकंदरीत आता, म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी ड्रायव्हर मनात काहीतरी असतं हुरहुर की आपण हिंद केसरी होतो मागच्या ह्यावेळी पण राहावं.
नाही, हे बघा मागच्या वर्षी तर मी नव्हता बबली चाचा गाडी हाकली होती, कारण की सगळा पायरात माझा हात मोडा होता, त्यासाठी तर या वर्षी पण आहे, आपण आहे हाकला या वर्षी.
हां बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच नक्कीच. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा किशोर ड्रायव्हर.
धन्यवाद.
नक्कीच अं, लखन पुन्हा एकदा हिंद केसरी मैदान गाजवेल.
हो, तुम तुमचा आशीर्वाद आहे.
शंभर टक्के शंभर टक्के शुभेच्छा तुम्हाला. तर अं, मित्रांनो अं, किशोर ड्रायव्हर पण सुद्धा होते. बघूया आपण अं, अजून कोणते कोणते नंदी आले ते. मित्रांनो हिंद केसरी लखन सुद्धा आलाय. अं, हल्ला मला वाटतंय नऊशे तीस आहे, बघूया मग. अं, चला मित्रांनो, लाईव्ह आहे मित्रांनो, पटपट चला.
केवळ
काय नाही, काय
मित्रांनो बघू शकता आपण दहेगावकरांचा पाखरे. दादा नमस्कार, कधी निघाला होता काय?
नमस्कार. सहा वाजता.
सा मागच्या मैदानात मला वाटतं एक गोलाच होता.
हो.
कोणत्या मैदानात?
हे जा पेठ नाक्यावर.
हां हां बरोबर. कुणाच्या बरोबर पळाला होता?
कॉकटेल.
कॉकटेल. मित्रांनो कॉकटेल बरोबर पळाला होता, जबरदस्त स्पीड लागलं होतं गाडीला. आज कसं काय नियोजन असणार आहे?
पाखऱ्या.
अं, शेवाळाबांचा पाखरे आहे. अं, नक्कीच मित्रांनो एक टॉपचं नियोजन आहे. दहेगावचा पाखरे मित्रांनो आलाय. आज ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर
ड्रायव्हर नाही काय, चिवा ड्रायव्हर.
बरं बरं. तर मित्रांनो बघू शकता दहेगावकरांचा पाखरे मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. खरं तर sorry D J Rishikesh, sorry for that. नक्कीच लखन सुद्धा मित्रांनो आलाय. अं, मैदान मित्रांनो मस्त भरले असं. चला पटपट लागलाय मित्रांनो. भुंगा आहे का? तर भुंगा बघू सांगतो तुम्हाला मित्रांनो, असला तर शंभर टक्के सांगेल मित्रांनो भुंगा असला तर. लाईव्ह कशावर आहे तर लाईव्ह पी थ्री लाईव्हवर असणार आहे मित्रांनो. अं, हा एक नंदी. हा मित्रांनो अं, मला वाटतं रॉकी असेल मित्रांनो. हा रॉकी, काय नाव नंदीचं? मित्रांनो रॉकी आलाय. रॉकी मित्रांनो ज्यानं एक चांगला आता मैदान गाजवतो असा रॉकी आलाय. अं, नमस्कार.
नमस्कार.
अं, माळशिरस बरोबर ना मित्रांनो?
हा, बरोबर.
रॉकी निमगावचा रॉकी ज्यानं चांगलं मैदान गाजवतोय.
निमगाव.
कसं काय आज रॉकीचं नियोजन चांगलं?
हाय की. चांगलं नियोजन आहे.
काय वाटतं एकंदरीत रॉकीचं पळ पाहून? कारण अं, खूप चर्चेत आला रॉकी.
मैदान बी चांगलं आहे, काय अडचण नाही, ओराडी मैदान आहे.
बर, बघू शकता मित्रांनो रॉकी आलाय मित्रांनो मैदान. आज ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर.
ड्रायव्हर आज तसं काय ड्रायव्हरचं नियोजन नाही आमचं.
बर,
बघून दररोज एक ड्रायव्हर आहे, रमेश ड्रायव्हर. बघून हा, इथं आल्यानंतर नियोजन.
म्हणजे मैदानात आल्यावर सगळं नियोजन आहे? पण रॉकी सगळं तुमचा कार्यक्रम ओके करतोय.
रॉकी हा.
<laughs> चला मित्रांनो बघू शकता अं, रॉकी आलाय मित्रांनो मैदानात. अं, लखनचा पायरा कोण? तर लखनचा पायरा आपण त्यांना विचारलाय, पण ते सोमवार ड्रायव्हरनं कोणतरी नियोजन केलंय वाटतं. बघूया आपण. शाकीर आले आहे का? नाही अजून शाकीर नाही आला. हम्म, बुंगा आहे का बघूया, सांगतो तुम्हाला. टिटवी नाही आली. हर्ष पाटील. अं, बकासूरचा पायरा, बकासूरचा पायरा मित्रांनो मी नाही सांगू शकत, तसं आपल्याला काय सा- म्हणजे एवढं माहीत नाही आहे. बकासूर आहे शंभर टक्के. गुड मॉर्निंग सौरभ भांडलकर. अं, राजा बघूया असला तर. फक्त लाईक वाढवा, चला पटपट लाईक वाढवा मित्रांनो चॅनलला आपल्या. मित्रांनो चॅनलला पटपट लाईक वाढवा. लाईक लाईक वाढल्याच पाहिजे. आता नव्याण्णव आहेत त्या ॲटलिस्ट दोनशे तरी जाऊ द्यात मित्रांनो. बकासूर लखन काय सांगू शकत नाही. गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
अं, पेडगावला कोण आहे लखनभर? अं, आता आम्ही मुलाखत घेतली आहे, पण ते म्हणतात रंगीत तालीम आहे, सांगू शकत नाही. अं, बघूया, काही हरकत नाही. अं, शुभ सकाळ, शुभ आजचे ड्रायव्हर रिट्रेस बघूया, असले सांगू तर शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला. अं, युवराज पवार नाही, नाश्ता नाही केला, नाश्ता करायचे शंभर टक्के करू आपण नाश्ता. रॉकीवाल्याने सांगितलं नाही पायरा, ते म्हणतात की चांगला पायरा आहे, मग काय माहीत नाही मित्रांनो. अं, खऱ्या अर्थानं रॉकी आज ते म्हटले गजा फोर बाय फोर पण नाही आला अजून. संभाजीनगरचा सोन्या अं, नाही आला मित्रांनो, अजून नाही आला. मथुर नाही मित्रा, मथुर नाही आज. तांब्याचा सर्जा नाही आला अजून. तुम्हाला जे जे नंदी येतील तसं मी अपडेट देईन तुम्हाला मित्रांनो, पण अजून कोणते नंदी तसे आले नाही आहेत. नाही झाला अजून. बक्कासूर, सर्जा, चिमण्या, सर्जा भावाचा नाही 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 वाटेगावचा गुरु नाही आला. बक्कासूर आणि रॉकी असू शकतो फिक्स, त्यामुळे त्यांनी अं, सागर सूर्यवंशी अं, बघूया आपण. मला वाटते, मला पण तेच वाटतंय, कारण त्यांनी सांगितलं हसत हसत, शंभर टक्के तसंच वाटतंय मला पण. फक्त लाईक वाढवा चला पटपट चला. वजीर आहे का? तर वजीर नाही अजून. नाना येणार आहे, तेजा येणार आहे, नीलू सोल्जर शंभर टक्के तेजा येणार आहे आज. बकासूर येणार आहे शंभर टक्के. विजय लोखंडे या या मैदानावर, चांगलं मैदान आहे आज. तेजा येणार आहे, तेजा मित्रांनो येणार आहे तेजा. सर्जा आहे का? तर सर्जा मित्रांनो येऊ शकतो शंभर टक्के, अं, काही सांगू शकत नाही. भुंगा सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो मी आला की लगेच तुम्हाला सांगतो मित्रांनो, सर्जा आला का नाही ते. भुंगा डाऊन आहे. चिमण्या आला आहे. पावसाचं वातावरण नाही, अजिबात नाही का ऊन आहे मित्रांनो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ऊन नाही आहे, म्हणजे ऊन आहे थोडक्यात. चला मित्रांनो पटपट. अं, बैजा बैजा नाही मित्रांनो. Good morning Janardan Madane, good morning Nandu Pawar, Altaf Shaikh Bakasur येणार आहे. एकशे एक लाईक माझं, धन धन्यवाद. भुंगा आहे का? भुंगा येईल मित्रांनो शंभर टक्के. खऱ्या अर्थानं हा नंदी मित्रांनो बघू शकता रॉकी पुढं आहे. अं, अनिकेत मोडक, मी दुबईला आहे, फिरायला गेलो तरी तुमच्या चॅनल बघतो. धन्यवाद अनिकेत मोडक, धन्यवाद. घोटचा डॉन आहे काय? घोटचा डॉन येईल येईल मित्रांनो, शंभर टक्के येईल. अं, हो, घेणार सागर, धन्यवाद सागर. मी शंभर टक्के मुलाखत घेणार आहे बकासूरची, घेऊ आपण अं, शंभर टक्के. तर मित्रांनो, चिमण्या सम्राट नाही येणार. ज्ञानेश्वर जगताप म्हणतायत चिमण्या राजा सम्राट नाही येणार, नसतील येणार मित्रांनो. मग इकडे नंदी आल्यात मित्रांनो बऱ्यापैकी, कोणते कोणते. चला, मी तुम्हाला मित्रांनो अं, थोड्या वेळानं परत एकदा लाईव्हला येतो. आत्ता जरा तुमची रजा घेतो, जरा एक व्हिडिओ मी अपलोड करतो आणि तुम्हाला मी लगेच सांगतो. धन्यवाद.